पांगरी येथील गोपीनाथ गडावर लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची जयंती साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. या निमित्ताने प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी गोपीनाथ गडावर जाऊन लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन अभिवादन केले. प्राध्यापक ईश्वर मुंडे म्हणाले, लोकनेते गोपीनाथराव मुंडे हे माझ्यासाठी पक्ष राजकारणापलीकडील आहेत, श्रद्धास्थान आहेत. मैत्रीपूर्ण राजकारणाचा आदर्श त्यांनी दिला. ते पुढे म्हणाले, दोन हजार दहा साली मुंडे साहेबांनी माझ्या खांद्यावर हात ठेवत, ईश्वर तू समाजकारण आणि राजकारणात यशस्वी.
राजकारणामध्ये असताना अ, कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसोबत काम केलेलं आहे, तर आपल्याला साहेबांची कोणते विचार प्रेरणा देतात?
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे गांजपूरकर. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त आज मी गोपीनाथ गडावर येऊन त्यांच्या समाधीस्थळावर नतमस्तक झालेलो आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब हे महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक आदरानं घेतलेलं नाव आहे. गोपीनाथराव मुंडे साहेब हे आता राजकारणाच्या पुढचं आणि श्रद्धेचं स्थान निर्माण झालेलं आहे. राजकारणकर्त्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा, स्वाभिमान आणि संघर्ष या घेण्याच्या त्यांच्या गोष्टी आहेत. म्हणून मी लहानपणापासूनच लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्याकडून प्रेरणा घेऊन समाजकारण, राजकारण करत आहे. पक्ष बाह्य मैत्री कशी असावी आणि राजकारणामध्ये मैत्रीपूर्ण राजकारण कसं असावं हे लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब आणि लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या दो हंसो का जोडा हे जे राजकारणामध्ये एक चांगलं उदाहरण होतं, तर त्या उदाहरणावर आणि त्या पावलावर पाऊल टाकून राजकारण करण्याची सध्या गरज आहे. आणि अशा वेळेला लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांची सतत सर्वांना आठवण होते. आणि यावेळी आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त आज प्रेरणा घेण्यासाठी आणि त्यांच्याकडून त्यांच्या समाधीस्थळावर नतमस्तक होऊन राजकारणामध्ये एक सक्रिय होऊन एक मैत्रीपूर्ण राजकारणाचा धडा घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
आपला मुंडे साहेबांसोबत एखादा अ, महत्त्वाच्या विषयावर एखादा कधी चर्चा झालेला किस्सा आहे का?
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे परळी रेणापूर मतदारसंघाचे आमदार असल्यामुळं आणि आपला केज मतदारसंघामध्ये गाव गांजपूर असल्यामुळं माझा असा डायरेक्ट त्यांच्याबरोबर जास्त संपर्क आलेला नव्हता. परंतु लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी ते स्वतः उपमुख्यमंत्री असताना मी मुंबईला गेल्यावर पाठीवर हात टाकून, ईश्वर तुझ्यासारखा माणूस राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकतो, हे जे दोन शब्द मी त्यांचे ऐकले आणि त्याच प्रेरणेवर आणि त्याच आत्मविश्वासानं मी राजकारण समाजकारणामध्ये काम करत आहे.
गोपीनाथ गडावर आलेल्या कार्यकर्त्यांना प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनी गप्पा गोष्टी झाल्या, त्यांच्या भेटी घेतल्या. भेटीनंतर विविध विषयावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर प्राध्यापक ईश्वर मुंडे हे समाधीचे दर्शन घेऊन आपल्या नियोजित दौऱ्याला पुढे मार्गस्थ झाले. साध्या पद्धतीने गोपीनाथ गडावर येऊन ईश्वर मुंडे हे मुंडे साहेबांच्या समाधीला नतमस्तक झाले. गोपीनाथ गडावरून ते पुढील नियोजित दौऱ्याला.